त्यांना दारू पाजून हे प्लॅन केलाय सगळा. हे जरांगे पाटलाला कधी सोडित नाही. तर इथं घरी पण ते पूजा करते, तर त्यांच्या मोबाईलमध्ये बघा फोटो त्यांचेच, स्टेटसला फोटो पण त्यांचेच.
गाडी बायला सगळं त्यांनी वडीत नेलं. एवढा एवढा मुलगा होता त्याचा तवा, तोहापासून ते जरांगे पाटला संगच आहे.
manoj jarange patil यांना मारण्याच्या कट प्रकरणात अटक झालेल्या बीडच्या गेवराई इथला आरोपी अमोल खुणे याच्या कुटुंबियांचा हा दावा आहे. त्यांच्या दाव्यानं आता या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. माझ्या पतीनं पहिल्यापासून जरांगे पाटील यांची साथ दिली, हे सगळे आरोप खोटे आहेत असा दावा अमोल खुणेच्या पत्नीनं केलाय. एवढंच नाही तर आपल्या पतीला दारू पाजून त्याच्याकडून नशेत चुकीचं काम करून घेतलं जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. त्यांच्या आईनं देखील आपला मुलगा जरांगेंसाठीच काम करतो आणि त्यांच्यासाठी लढणार आहे असं म्हटलंय.
माझी काहीच मागणी नाही. पहिल्यापासून ह्यांनी जरांगे पाटलाची साथ दिली. ह्यांनी हे आरोप खोटे तर हे सगळे ते मनात बी नव्हतं, पण एखाद्या वेळेस पाजून ते करून झालं असं. पहिल्यापासून जरांगे पाटलाची साथ दिली, पहिल्यापासून एकदम बैलगाडी वडीत नेली. ह्यांनी कधीच साथ नाही सोडली. आम्ही जेलमध्ये होतो त्यावेळेस म्हणायचे जरांगे पाटलाला काही बोलू नका, काही बोलू नका. ह्या पिऊन पाजून त्यांची पिण्याचा ना त्यांना पाजून महिनाभर असं नुसतं दारू पाजित होते. महिन्यात त्यांना असं भंग करून टाकलं. घरच्याची मया नाही ठेवली, कधी कुणाचं ऐकून नाही दिलं. तसं कधीच मनात नव्हतं, पण आता दारू पाजून एखाद्या वेळेस शब्द चुकत असते, त्याची मी काय गॅरंटी देऊ, पण त्यांच्या मनात तसं कधीच नव्हतं. त्यांना खोटे आरोप झाले त्यांच्यावर, पिऊन एखाद्या वेळेस बोलले असते ते, त्यांना दारू पाजून हे प्लॅन केलाय सगळा. हे जरांगे पाटलाला कधीच सोडित नाही. तर इथं घरी पण ते पूजा करते, तर त्यांच्या मोबाईलमध्ये बघा फोटो त्यांचेच, स्टेटसला फोटो पण त्यांचेच. माझ्या मुलाला पण पाटलाचं नाद बघा, आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच, सगळ्या जीवनात फोटो त्यांचा. पहिल्यापासूनचे मेन कार्यकर्ते हेच इथं ह्यांचा प्लॅन केलाय. माझ्या नवऱ्याला ही शिक्षा आहे ही सगळी, आणि त्यांचं काही जर हे झालं तर आम्ही पण जगू शकणार नाहीत, आम्ही पण गळफास लावून मरणार आहे इथं. मी आणि माझा मुलगा दोघं पण आणि त्यांची आई पण मरत. आम्ही हे आमचं सिद्ध करतो तर, आणि आमच्या घरी रुपये पण आणलं नाही. आमचं घर बघा, मी रोज कष्ट करते, रोज मंजुरीला जाते.
मुलावर माझ्या आरोपच केलाय. असं ते सर्व त्याचं सर्व जरांगे पाटलाचंच आहे सगळं. सर्व ते जरांगे पाटला कोणच बोलवते तेव्हा असं कुणाचं हे करीत नाही. गाडी बायला सगळं त्यांनी वडीत नेलं. एवढा एवढा मुलगा होता त्याचा तवा, तोहापासून ते जरांगे पाटला संगच आहे.
4 वर्ष जेल भोगीला, बेडी घातली.
सुपारी नाही घेतली, काय नाही माझ्या मुलांनी.
आमच्या.
घरी रुपया आणत नाही, लेकराला लेकरू म्हणत नाही. दिवाळीला बायकोनी त्याच्या कष्ट करून 7 वाजता बाहेर पडत ती लोकांची मंजुरी करायला कापूस याचायला. 1000 रुपयाचा कापूस याचला, लेकराला कपडे आणले त्यांनी दिवाळी दिवशी. एकुलती एक लेकरू म्हणून शनी आमच्या मुलाला न्याय मिळावा एवढंच आहे आम्हाला. आम्हाला कुणाचं काही नको.
रुपयाची आशा नाही, फक्त माझा मुलगा सुखासुखीशी हे ठेवा त्याने.
मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केल्यानंतर खळबळ उडाली होती. आपल्या हत्येचा कट धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून रचण्यात आल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी केला. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई केली असून गेवराई तालुक्यातील धानोरा इथून अमोल खुणे यांना ताब्यात घेतलंय. दरम्यान आता अमोल खुणेच्या पत्नीनं केलेल्या दाव्यानुसार अमोल खुणेला महिनाभर दारू पाजणारे ते लोक कोण आहेत, अमोल खुणे कोणाच्या संपर्कात होते, अमोल खुणे फोनवरून कुणाशी बोलत होता, या सर्व प्रश्नांची उत्तरं आता पोलिसांना शोधायची आहे. बीडमधून विनोद जिरे, Lokmat.com.